CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वक्रतुंड गणेश मंडळातर्फे विविध उपक्रमामुळे परिसरात चैतन्य. धामणगाव रेल्वे वक्रतुंड गणेश मंडळ येथे मानाचा गणपती असून गेल्या 10 वर्षांपासून मंडळातर्फे समाजउपयोगी कार्यक्रम राबवून जिल्ह्यासह राज्यभर आदर्श प्रस्थापित करताना दिसून येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या माध्यमातून विधिवत गणेशाची प्रतिष्ठापना करून समाजाला एकत्र आणण्याचे व समाजाला हितकारक ठरतील असे उत्साहवर्धक कार्यक्रम मंडळातर्फे राबविण्यात येत आहेत. शिवाजी चौक धामणगाव रेल्वे येथे वक्रतुंड गणेश मंडळाच्या वतीने श्री गणेश स्थापनेपासून तर आजपर्यंत समाजसेवेचे विविध उपक्रम राबवित येत आहेत. मागील एक महिन्यापासून अथक परिश्रमाने समाजाच्या घटकापर्यंत व सार्वजनिक ठिकाणी एक पेड शिवाजी महाराज के नाम तसेच अनेक वर्षांपासून वृक्षारोपण देखील मंडळाने केले आहे व ते वृक्ष जगवले देखील आहेत. अन्नदान वाटप करण्याचे महान कार्य मंडळ करीत असते. तसेच दरवर्षी रक्तदान शिबिराचे देखील मंडळ आयोजन करीत असते. सोपान कानेरकर यांचा भव्य व्याख्यानमाला कार्यक्रम मंडळाने आयोजित करण्यात आला होता. त्यात धामणगावच्या हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. धामणगाव रेल्वे विधानसभेचे आमदार प्रतापदादा अडसड हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. धामणगाव दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधीर तातोड यांच्या टीमने या कार्यक्रमाला चोख बंदोबस्त दिले होते. ते यशस्वी करण्यात आले. यावर्षी 61 रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान मंडळाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरात गौरव करण्यात आला. सदर रक्तदान शिबिरात ज्या ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्या सर्वांचे वक्रतुंड गणेश मंडळाने जाहीर आभार मानण्यात आले आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमांचे आयोजन करण्याचे काम हे मंडळ करीत असतो. विविध प्रकारच्या सामाजिक कार्यक्रम राबवित असतात. त्यामुळे शहरातील ह्या कामाबाबत दाद मिळत आहे. यासाठी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य व पदाधिकारी कार्यकर्तेसाठी मेहनत घेत आहेत. त्यामुळे त्यांच्या कार्याचे व कामाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
विदर्भाचीच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ त्यांचे या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने आणि धामणगावाच्या वतीने प्रतापदादा यांच्या हस्ते स्वागत या ठिकाणी होत आहे.
दातांनी आपला सर्वांना संकल्प घ्यायचा आहे. दोन्ही हाताने वज्रमूठ बांधायचे, दोन्ही हात वर बांधायचे, वज्रमूठ बांधायच्या, मागच्या पुढच्या सगळ्यांनी बांधायच्या. संकल्प घ्यायचा आहे, माय बापाचं नाक कटवणार नाही.